टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू तसेच पर्यावरणाची सुसंगत साधून पॅराडाईज स्कूलच्या विद्यार्थ्यांनी वस्तू तयार केल्या आहेत. या वस्तू खरेदी करण्यासाठी पालकांनी विशेष गर्दी केली आहे. विश्रामबाग येथील पॅराडाईज स्कूलचे पॅराडाईज फेस्टिवल सादर करण्यात येतो. यामध्ये विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवल्या होत्या. इको फ्रेंडली वस्तू, वॉल हाऊसिंग, त्याचबरोबर पेपर बॅग्स, फाईल्स, ज्वेलरी इत्यादी वस्तू स्वतः बनवून त्या प्रदर्शनात विक्रीला ठेवल्या होत्या. या सर्व विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या फेस्टिवलची कल्पना स्कूलच्या प्राचार्य निकिता भाटे यांची होती. या मुलांना योग्य ते मार्गदर्शन केलं आहे. यावेळी स्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
पॅराडाईज या स्कूलची पालक आहे. शाळेमध्ये एक्झिबिशन भरवण्यात आलेले आहे. सर्व वस्तू प्लेग्रुप ते अकरावीच्या मुलांकडून करून घेतल्या आहेत. यामध्ये पालक, मुलं व त्यांचे शिक्षक या तिघांचाही सहभाग आहे. वस्तू अतिशय सुरेख बनवल्या आहेत. जास्तीत जास्त इको फ्रेंडली वस्तू बनाव्यात ही आमची मुख्य प्रयत्न होता.
कालपासून आमच्याकडे किड्स पॅराडाईज फेस्टिवल आयोजित केलेला आहे. चार भिंती बाहेरचं शिक्षण आणि विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान यावं यासाठी हा उपक्रम आम्ही येथे आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळे फूड स्टॉल, फन स्टॉल आणि त्याबरोबरच वेगवेगळे असे क्रिएटिव्ह आर्ट केलेले आहेत.
Uh, my game's name is Jump Spoon. Uh, we should there is a m- glass and there are two spoons. Uh, we should hit the first spoon and the second spoon should jump and go in the uh, glass in three chances. The cost is ten rupees.